लॉफ्टसाठी पण बघा पडदे कसे सुंदर शिवून घेतले. ते पडदे पण साडीचे आहेत हा.
घरात येणाऱ्या प्रत्येक पाहुणीला, प्रत्येक स्त्रीला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे मांडणी आहे.
म्हणजे पुरणपोळी जरी म्हटलात ना तरी कधी ते आमच्या घरात कोणी वेगळं नाही बनवून खात, त्यासाठी एकत्रच बनवून खातो आम्ही. अशी आमची चुलीची खोली आहे. सगळी समानच दिसेल. इथे पिठं ठेवलेली आहे, ज्वारीचं, गव्हाचं, तांदूळ. त्यामुळे तुम्हाला आता चटया दिसत आहेत बघा समोर. असं आम्ही रोजचं जेवण करतो. सकाळचा टायमिंग आहे 10:30 पर्यंत, 10:30 11 आणि संध्याकाळी 8 8:30 पर्यंत आमचं जेवण बनवून आम्ही जेवलेलं पण असतो. तुम्ही ना असा लहान बंब बघितला असेल, पण आमच्या घरातला बंब किती मोठा आहे ना तो दाखवते.
आहे. वर्षभरासाठी आम्हाला जेवढा गूळ लागतो ना तो आम्ही असा स्टोअर करून ठेवतो.
आणि जेव्हा पावसाळ्यात पूर येतो ना तेव्हा सगळीकडे पाणीच पाणी दिसतं.
आणि इथे आम्ही वर्षभरासाठी लागणारा शेणी स्टोअर करून ठेवतो.
म्हणजे दोन्ही बाजू भरून एवढ्या शेणी आम्ही दरवर्षी घरात बनवतात.
गूळ उत्पादनासाठी जे जे साहित्य लागतं ना ते इथे तयार केलं जातं.
हे बघा, असं आमचं हे शेत आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. भरपूर जणांची, भरपूर आपल्या माणसांची ना खूप दिवसापासून, खूप महिन्यापासून एक इच्छा होती की कृष्णाई तुझ्या सासरच्या माणसांची ओळख करून दे. त्यांची मी ओळख तुम्हाला करून दिलेली आहे या दिवाळीच्या व्हिडिओमध्ये. अजूनही ते व्हिडिओ पाहिला नसेल ते नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे हा, कारण आज मी तुम्हाला माझं एक घर दाखवणार आहे. खूप जण खूप दिवसांपासून कमेंट करत होती की कृष्णाई तुझं सासरचं घर दाखव, घर कसं आहे हे आम्हाला नक्की तुझं बघायला आवडेल. त्यासाठी आजचा स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे. जास्त वेळ न घालवता आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी माझ्या घराच्या अंगणात उभी आहे. सुरुवातीला तुम्हाला मी अंगण दाखवते.
माझं लग्न झाल्यापासून ना बरेच जण एक प्रश्न विचारत होते की कृष्णा तुझं सासरचं घर कुठे आहे? माझं सासरचं घर कोल्हापूर येथे आहे आणि हे माझं घर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओमध्ये घर तुम्हाला मी आतून दाखवणार आहे आणि आतमध्ये खूप छान सुंदर अशा गोष्टी आहेत ज्या कदाचित तुम्हाला नवीन असतील आणि ते तुम्हाला नक्कीच पाहायला आवडतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आमचं तुळशी वृंदावन आमच्या दिवसाची सुरुवात ना इथूनच होते. म्हणजे उंबरा पूजून, तुळशीला पाणी घालून, पूजा करून आम्ही दिवसाची सुरुवात करतो. चला मी तुम्हाला आता आत अंगण दाखवते.
हे आमच्या घराचं अंगण आहे, म्हणजे गाड्या पार्किंग देखील करतो इथे किंवा रांगोळी वगैरे काढण्यासाठी. दिवाळीचे व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल ना, दिवाळीचा ह्या वर्षी बघा व्हिडिओ एक स्पेशल शूट केला होता, तो इथेच केला होता. बघितलात ना अंगण. आता आपण आत घरात जाऊया, पण त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते, म्हणजे आत गेल्यावर तुमचं आणखीन कन्फ्युजन होणार, म्हणून मी तुम्हाला सांगते की आमचं एकत्र कुटुंब आहे, 17 माणसांचं एकत्र कुटुंब आहे. पण ज्यावेळी घर बांधलं ना आजोबांनी, त्यावेळी तिघांसाठी म्हणजे 3 भावंडांसाठी 3 वेगवेगळे किचन केलेले आहेत, ते मी तुम्हाला आता दाखवते. अंगणातून आत आलं ना की असा आमचा हॉल आहे. इथे सगळी अशी बैठक व्यवस्था केली आणि ह्या साईडला एक पाळणा आहे. हे बघा, हा असा झोपाळा आहे. हे बघा, असा हा एक हॉल आहे आणि हे तुम्हाला 3 दरवाजे दिसत आहेत ना असे, ते माझ्या 3 सासूबाईंची अशी 3 घरं आहेत, म्हणजे 3 आतमध्ये अशा वेगवेगळ्या रूम्स आहेत. चला तर मग तुम्हाला मी आता आतलं आमचं घर दाखवते. हे बघा, अशी एक इथे रूम आहे. हे बघा, इथे एक असं कपाट आहे, इथे एक कपड्याचं कपाट आहे आणि इथे वरती लॉफ्ट आहे. लॉफ्टसाठी पण बघा पडदे कसे सुंदर शिवून घेतले, ते पडदे पण साडीचे आहेत हा. आणि इथे आपले स्वयंपाकघर आहे.
आमच्या घरात येणाऱ्या प्रत्येक पाहुणीला, प्रत्येक स्त्रीला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे मांडणी आहे. ह्या मांडणीमध्ये आम्ही जी भांड्यांची रचना केली आहे ना, ते प्रत्येकाला खूप आवडते.
हे बघा, अशी इथे एक मांडणी आहे. इथे सगळे डबे, टोप, भांडी वगैरे अशी इथे आम्ही दररोज लावतो. मागे एक ना कानुल्यांचा इथेच एक व्हिडिओ केला होता किचनमध्ये, तेव्हा मी थोडी दाखवलेली.
आणि इथे लॉफ्टवरती असे डबे ठेवले आहेत, असे सगळे डबे व्यवस्थित रचून ठेवले आहेत. इथे पण आहेत बघा वरती.
असं आमचं हे स्वयंपाकघर आहे. इथे हा किचन ओटा आहे आणि इथेच बाजूला असं देवघर आहे.
किचन ओट्याजवळ जे तुम्हाला ते डबे दिसत आहेत ना, त्यामध्ये आम्ही रोजच्या वापरासाठी ज्या डाळी लागतात, जे कडधान्य लागतं, मसाल्याचे डबे असे ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे तुम्ही लॉफ्टवरचे डबे पाहिलात ना, त्यामध्ये आम्ही महिनाभरासाठी जे जे साहित्य लागतं, गहू, तांदूळ, ज्वारी किंवा शेंगदाणे, शेंगा, साखर, गूळ, ते त्यामध्ये भरून ठेवलेलं आहे.
आता हे जे तुम्ही किचन बघताय ना, असं सेम किचन आऊच आहे आणि माईंचं आहे, म्हणजे माझ्या दोन्ही सासूबाईंचं असंच सेम किचन आहे.
हे बघा, हे आमच्या आऊचं स्वयंपाकघर. जसं तिकडे बघितलं ना त्या साईडला, तसंच सेम स्वयंपाकघर इथे आहे. सगळ्या भांड्यांची मांडणी बघा, थोडीफार तुम्हाला सगळी सारखीच दिसेल. सर्व स्वयंपाकघर सेमच आहे, फक्त मांडणीची थोडीफार चेंजेस दिसतील तुम्हाला. मी तुम्हाला माझ्या घरच्यांची ओळख करून दिलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. म्हणजे काही जणांना माई आऊ मी जे बोलते ना ते समजत नसेल. माई म्हणजेच माझ्या लहान सासूबाई आणि आऊ म्हणजेच माझ्या मोठ्या सासूबाई आणि चाची म्हणजेच माझ्या मिस्टरांच्या आई. आता तुम्हाला मी माईचं किचन दाखवते या. आणि इथे एक रूम आहे. जशी तुम्ही आमची रूम बघितलात ना किचनलाच लागून आहे, तशीच सेम इथे देखील रूम आहे. तशीच सेम माझ्या मोठ्या सासूबाईंची म्हणजे आऊची देखील तशीच सेम रूम आहे. तिघांचे तीन स्वयंपाकघर बघितलात ना, कशी मांडणी केली आहे स्वयंपाकघराची, ह्याबद्दल आम्हाला नक्की एक कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ ते. आणि एक तुम्हाला सांगू इच्छिते की जरी हे तीन किचन वेगवेगळे असले तरी म्हटलात ना वर्षाचे 12 महिने 6 महिने एकत्र आमच्याकडे जेवण असतं आणि 6 महिने प्रत्येकजण वेगवेगळे करून खातात. म्हणजे कुठचाही सण उत्सव म्हटलात ना कधीही आमच्या घरात वेगळा साजरा केला जात नाही. म्हणजे जरी गोडाचा पदार्थ बनला ना तरी तो एकत्रच साजरा केला जातो. म्हणजे पुरणपोळी जरी म्हटलात ना तरी कधीही ते आमच्या घरात कोणी वेगळं नाही बनवून खात, त्यासाठी एकत्रच बनवून खातो आम्ही. कुठलाही सेलिब्रेशन असू दे, ॲनिव्हर्सरी असू दे, बर्थडे असू दे, काहीही घरात कार्यक्रम असू दे, तो आम्ही एकत्रच आनंदात साजरा करतो. आता मी घराच्या मागच्या पोर्चमध्ये उभी आहे. इथे चुलीच्या खोल्या आहेत. जसं तिघांचं तीन किचन्स आहेत वेगवेगळे, तसे चुलीसाठी देखील स्पेशल अशा खोल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही किचन बघितलात, मागे तुम्हाला हे दारं दिसत असतील, तुम्ही म्हणत असाल ही तीन दारं कसली आहेत, ते मी तुम्हाला आता सांगते. चुलीसाठी देखील एक स्पेशल अशी खोली आहे, तुम्हाला मी आता दाखवते. हे बघा, अशी आमची चुलीची खोली आहे. ही बघा, अशी इथे चूल आहे. ह्या चुलीवरती पण देखील तुम्हाला आता वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. आमच्याकडे तीन चुली आहेत आणि प्रत्येक चुलीला बघा असं धूर जाण्यासाठी ना हा नळा केलेला आहे. बघा, चुलीच्या ठिकाणी रोजच्या वापरासाठी पाणी लागतं, ते हंड्यात आम्ही भरून ठेवतो. आणि वापरासाठी लागणारे इथे शेणी आहेत, लाकडं ठेवले एका कप्प्यात, एका कप्प्यात ही पिठं आहेत, म्हणजे चपातीची, भाकरीची, असे सगळं पिठं आम्ही ह्या डब्यात ठेवतो. यामध्ये भाकरीचं आहे, यामध्ये चपातीचं आहे आणि ह्यामध्ये तांदूळ आहेत. आणि समजा जास्त दूर झालाच ना तो बाहेर जाण्यासाठी इथे हा एक्झॉस्ट फॅन बसवलेला आहे. अशी आमची चुलीची खोली आहे. जशी तुम्ही आमची चुलीची खोली बघितलात ना तशीच सेम आऊची आहे, तुम्हाला मी दाखवते आता.
सर्व मांडणी इथे देखील तुम्हाला सगळी समानच दिसेल. इथे पिठं ठेवलेली आहे, ज्वारीचं, गव्हाचं, तांदूळ आणि इथे चूल आहे. आऊची चुलीची खोली बघितला तशीच माईची आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे अशा चुलीच्या खोल्या आहेत आणि इथे असे किचन्स आहेत. हा मधला जो तुम्हाला भाग दिसतोय ना, इथे आम्ही दररोज जेवायला बसतो. म्हणजे 17 माणसं आरामात बसतील अशी मोठीच्या मोठी जागा आहे. दररोज दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आम्ही असं एकत्र करतो. त्यामुळे तुम्हाला आता चटया दिसत आहेत बघा समोर, म्हणजे प्रत्येकाच्या असं चटया आहेत लावून, तुम्हाला 3 ठिकाणी दिसत आहेत ना वेगवेगळ्या. प्रत्येक घरातल्या सगळ्या माणूस म्हणजे 17 जणांच्या असं 17 चटया आहेत. आणि एक तुम्हाला सांगू इच्छिते की जरी आम्ही किचनमध्ये जेवण केलं, आतल्या किचनमध्ये किंवा चुलीजवळ जेवण केलं तरी आम्ही एकत्र जेवायला बसतो. सगळी माणसं दुपारचं जेवण असो म्हणा किंवा संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण असो म्हणा, एकत्रच सगळेजण जेवायला बसतो. किंवा संध्याकाळचा चहा देखील ना आम्ही एकत्रच घेतो. तुम्हाला हे ऐकून जरा खोटं वाटेल पण हे खरं आहे. आम्ही सकाळ संध्याकाळचं जेवण, नाश्ता म्हणा काहीतरी किंवा संध्याकाळी चहा एकत्रच घेतो. असं चुलीवर गरम गरम जेवण करतात आणि बाहेर असं जेवायला घ्यायचं, असं आम्ही रोजचं जेवण करतो. सकाळचा टायमिंग आहे 10:30 पर्यंत, 10:30 11 आणि संध्याकाळी 8 8:30 पर्यंत आमचं जेवण बनवून आम्ही जेवलेलं पण असतो. आणि इथे बघा, हे कांद्यासाठी एक स्पेशल रॅक केलंय. असे ह्या लॉफ्टवरती ना असे 3 रॅक्स ठेवले आहेत कांद्यासाठी स्पेशल. तुम्हाला मी आता बंब दाखवते आमचा. म्हणजे तुम्ही ना असा लहान बंब बघितला असेल, पण आमच्या घरातला बंब किती मोठा आहे ना तो दाखवते. हा आमचा बंब आहे, बघितलात ना केवढा मोठा आहे हा बंब. म्हणजे आंघोळीसाठी जेवढं आम्हाला पाणी लागतं ना घरात, आमच्या 17 माणसासाठी म्हणा किंवा पाहुणे आले जास्त त्यांच्यासाठी म्हणा, पाणी आम्ही यातच तापवतो. 100 लिटरचा हा बंब आहे आणि स्टीलचा बंब आहे आणि मेन म्हणजे हा घरातच बनवलेला आहे. आणि इथे तुम्हाला एक जागा दिसते ना, ती कपडे धुण्यासाठी, भांडी धुण्यासाठी आहे. इथे अशी वॉशिंग मशीन आहे. इथे ना 3 असे नळ आहेत बघा, म्हणजे तिघींचे 3 असे नळ आहेत. कोल्हापुरी भाषेत म्हटलं ना तर चाव्या आहेत 3. इथे दररोज आम्ही कपडे आणि भांडी धुतो, त्यासाठी अशी स्पेशल जागा केली आहे.
घर आमचं हायवेला लागूनच असल्यामुळे गाड्यांचा आवाज थोडा जास्त येतो आणि तो आवाजामुळे तुम्हाला थोडं डिस्टर्ब होत असेल, पण त्यासाठी खरंच क्षमस्व. आत्ता आपण आलेलो आहोत आमच्या घराच्या पहिल्या मजल्यावरती.
आता आपण पहिल्या मजल्यावरती आलोय. जसा खाली तुम्ही हॉल बघितलात ना तसाच सेम वरती आहे, फक्त वरती इथे सगळ्यांच्या बेडरूम्स आहेत. आज जाऊया. आता मी जिथे उभे आहे हा हॉल आहे. इथे सगळी मागे अशी कपाट आहेत आणि इथे 3 बेडरूम्स आहेत. त्या साईडला आणखीन एक आहे आणि पलीकडे आणखीन 3 आहेत. टोटल 6 बेडरूम्स आणि अशा 2 गॅलरी आहेत इथे.
इथे आम्हा सगळ्यांचं गुळाचं टीप आहे. वर्षभरासाठी आम्हाला जेवढा गूळ लागतो ना तो आम्ही असा स्टोअर करून ठेवतो. गुळाच्या मोठ्या ढेपी असतात, त्या ढेपी तोडून तुकडे असे बारीक करायचे आणि मग ते चांगले सुकवून वाळवून अशा टिपामध्ये आम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवतो, स्टोअर करतो आणि वर्षभर ह्या वापरतो.
ही बघा, ही रूम बघताय ना, अशाच टोटल एकूण 6 रूम्स वरती आहेत. जसं तुम्ही पहिल्या मजल्यावरची गॅलरी बघितलात, हॉल बघितलात, तशी मागची गॅलरी आहे. तिथे आमच्या सगळ्या रूम्स आहेत. तुम्हाला आता आमची बेडरूम दाखवते. हे बघा, अशा टोटल इथे 3, इथे 3, अशा 6 रूम्स आहेत.
ही आहे आमच्या घराची मागची गॅलरी. बघा किती सुंदर नजारा दिसतोय ना. आणि जेव्हा पाऊस पडणार असतो ना, असे काळे ढग दाटलेले असतात, तेव्हा एक नंबर नजारा दिसतो. हा, अगदी थंडगार वातावरण असतं.
आता आमचा पहिला मजला बघितला, आता दुसऱ्या मजल्यावरती जाऊया. तिथे स्टोर रूम आहे, तिथं तुम्हाला सगळ्यात जास्तच आवडेल. आणि जेव्हा पावसाळ्यात पूर येतो ना तेव्हा सगळीकडे पाणीच पाणी दिसतं, सगळीकडे असं पुराचं पाणी दिसतं. तुम्हाला मी आता आमची स्टोअर रूम दाखवते. हे जे तुम्हाला झाकून ठेवलेलं दिसतंय ना, ही धान्याची टिपा आहेत. म्हणजे वर्षभरासाठी जे जे आम्हाला धान्य लागतं, जेवढं जेवढं लागतं ते आम्ही चांगलं साठवून चांगलं वाळवून असं या टिपामध्ये भरून ठेवतो. असं मस्त हवाबंद पॅक करून ठेवतो, म्हणजे अजिबात त्यांना हवा लागत नाही, किड्या मुंग्या लागत नाहीत. गहू, ज्वारी, बाजरी, भुईमुगाच्या शेंगा म्हणजे शेंगदाणे हे सगळं ह्यामध्ये आम्ही साठवून ठेवतो. अशा तुम्हाला 3 दिसतायत, म्हणजे तिघांच्या 3, माईच्या, आऊच्या आणि चाचीच्या, अशा तिघांच्या 3 माझ्या सासवांच्या असं आम्ही साठवून ठेवतो. इथे सगळं का आम्ही हे साठवून ठेवतो, कारण दरवर्षी ना जास्त पाऊस पडला की घरात पुराचं पाणी येतं, म्हणून आम्ही हे सगळं असं ह्या मजल्यावरती साठवून ठेवतो. तुम्हाला मी शेणी दाखवते. ह्या सगळ्या मागची बाजू दिसते ना, सगळ्या अशा शेणी रचल्या आहेत बघा, किती सुंदर रचल्या आहेत ना. म्हणजे वर्षभरासाठी जे जे आम्हाला जळण लागतं चुलीसाठी, जेवढ्या जेवढ्या शेणी लागतात त्या अशा आम्ही रचून ठेवतो. आता ही एक बाजू आहे ह्या रूमची आणि दुसऱ्या बाजूला पण एवढ्याच प्रमाणात अशा शेणी रचून ठेवलेल्या आहेत. अर्धी बाजू संपली आहे वर्षभरात आणि ही बाजू आता शिल्लक आहे. वर्षभरासाठी ना आम्हाला जास्त अशा शेणी लागतात, चुलीसाठी जास्त असं जळण लागतं ना, म्हणून आम्ही ते घरीच बनवतो. या शेणी जेवढ्या जेवढ्या तुम्हाला दिसतात ना ते अजिबात विकत नाही आणलेल्या, घरीच बनवलेल्या आहेत. आमची स्वतःची जनावरं म्हशी आहेत, त्यामुळे आम्ही त्या घरीच बनवतो. एक 4 ते 5 महिने आम्ही घरातल्या म्हशींचं शेण नाही साठवून ठेवतो आणि लागलं तर आणखीन बाहेरून आणतो. जास्त प्रमाणात आहे ना, म्हणून ते सगळं शेण आहे ना माझे मिस्टर भाऊजे वगैरे छान मळून देतात, कालवून देतात. आणि माझ्या सासूबाई ना, म्हणजे माझ्या तिन्ही सासूबाई ते शेण थापतात, अशा शेणी थापतात आणि मग त्या सुकवून वाळवून आम्ही त्या वरती अशा रचून ठेवतो.
जेवढ्या तुम्हाला त्या बाजूला शेणी दिसतात ना तेवढ्या ह्या बाजूला सुद्धा होत्या. ह्या बाजूच्या आता संपल्या, दसऱ्यात हे सगळं आम्ही साफ केलंय. म्हणजे दोन्ही बाजू भरून एवढ्या शेणी आम्ही दरवर्षी घरात बनवतात.
आणि इथे अशी पाण्याची टाकी आहे आणि वर्षभरासाठी जेवढं जेवढं आम्हाला जळण लागतं ना ते असं इथे व्यवस्थित झाकून ठेवलंय. म्हणजे आतमध्ये अशा शेणी ठेवल्यात आणि इथे असं हे लाकडं ठेवलेत सगळी झाकून व्यवस्थित. पुराचा एक व्हिडिओ केलेला बघा, रील केलेला, त्यामुळे तुम्ही ही बाजू पाहिलीच असेल घराची. असं पुराचं पाणी ना इथपर्यंत येतं, आमच्या दारापर्यंत इथपर्यंत येतं आणि जास्त वाढलं ना की घरात जातं असं.
आता मी तुम्हाला आमचा कारखाना दाखवते. हा आहे आमचा कारखाना. गूळ उत्पादनासाठी जे जे साहित्य लागतं ना ते इथे तयार केलं जातं.
कारखान्यानंतर लगेच असं गोठा आहे. गोठ्याला लागूनच ना पलीकडे असं आमचं शेत आहे. या शेतात देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे बघा, तुम्हाला मी माझ्या रानातल्या सगळ्या अशा भाज्या दाखवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला परत एकदा दाखवते. तो व्हिडिओ ना भरपूर जणांना आवडलाय, अजूनही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. हे बघा, असं आमचं हे शेत आहे. म्हणजे रोजच्या वापरासाठी आम्हाला ज्या ज्या भाज्या लागतात ना थोड्याफार प्रमाणात त्या इथे आम्ही पिकवतो. त्यानंतर इथे बघा मिरचीचं रोपं देखील आहे, वांग्याची रोपं आहेत, फुलांची झाडं आहेत. हे बघा इथे अशी शेंग आहे.
वांग्याची अजून रोपं बघा छोटीच आहेत. इथे मिरचीचं रोप आहे, मिरच्या पण लागल्या आहेत बघा अशा. असं इथे आमचं घर आहे आणि या साईडला कारखाना. आता आपण देवळात जाऊया. इथे ना दुधी भोपळ्याची वेल लावलेली, ह्याला बघा दुधी भोपळे पण लागलेच आहेत. हे बघा असे लागतायत बघा बारीक बारीक. इथे आहे, इथे आहे. भरपूर काढलेलं आहे, पण भाजी पण केलेली भरपूर वेळा. अजून मस्त धरली आहे वेल. आता मी मंदिरात आलेलं आहे. आमचं जे घरातलं मंदिर आहे, समाधी मंदिर आहे. महानामा पाटील महाराजांचं एक समाधी मंदिर आहे. माझ्या आजी सासऱ्याने जेव्हा ही जागा घेतली ना तेव्हा इथे छोटंसं मंदिर होतं. पण आजी सासऱ्याने जागा घेतल्यानंतर ना इथे असं बांधकाम केलं आणि तेव्हापासून आम्ही इथे वेगवेगळे सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझं घर नक्की कमेंट करून सांगा. भरपूर दिवसांपासूनची भरपूर जण कमेंट करत होती की तुझे होम टूर दे, तुझं घर दाखव, त्यासाठी आज स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंट करून सांगा. आम्हाला नक्कीच सगळ्या कमेंट वाचायला आवडतील. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.